नमस्कार, मी doctor Pratik Dugam, M D Ayurveda. आज आपण अशा तीन गोष्टीची माहिती घेणार आहोत की जी शरीराला हानिकारक आहेत, पण आपण ते दैनंदिन जीवनामध्ये घेत असतो. तर अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत की ज्याचे आपल्याला आहारातील सेवनाचे प्रमाण हे कमी करायचे आहे? तर ते आहेत साखर, मीठ आणि सोडा. साखर साखर तर आपल्या दैनंदिन जीवनातील हे नित्याची गोष्ट आहे, पण हीच साखर जर अतिप्रमाणात जर वापर केला तर त्यापासून आपल्याला डायबिटीज किंवा ओबेसिटी असे अनेक आजार होऊ शकतात. म्हणून ही साखर आपण कमी केली पाहिजे. साखर हे आपल्या आहारातील गोड पदार्थातून, चहा, कॉफी ह्या गोष्टीतून आपल्या शरीरात जात असते. म्हणून ह्या गोष्टी आपल्या आहारातून कमी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे मीठ. मीठ तर हे अत्यंत महत्वाचं असं आहारातील घटक आहे. जर मीठच जर आपण आहारात जर घेतलं नाही तर आपल्याला चवच लागणार नाही. त्यामुळं मीठ हे खूप महत्वाचं आहे. पण केव केवढ्या प्रमाणात ते महत्वाचं आहे? तर ते चवीपुरतच महत्वाचं आहे. वर्ण वर्ण मीठ घ्यायची सवय असणे, जास्त मीठ खाणे, जास्त खाराट गोष्टी खाणे यांनी आपल्या शरीराला हानी होते. आपल्याला ब्लड प्रेशर होऊ शकतो, आपल्या सगळ्या शरीरावर सूज येऊ शकते, आपली झोप डिस्टर्ब होऊ शकते. अशा अनेक प्रकारच्या हानी हे मिठाच्या अतिसेवनामुळे होत असतात. म्हणून मीठ हे प्रमाणातच खाल्लं पाहिजे. तिसरा पदार्थ आहे सोडा. सोडा हा आपल्या शरीरामध्ये बेकरीचे पदार्थ, कोल्ड्रिंक यांमधून जात असतो. आयुर्वेदानुसार सोड्याला क्षार असे म्हणतात. क्षाराची जर व्याख्या आपण पाहिली तर क्षरणात इति क्षार असं आपण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. क्षरणार्थ इति क्षार म्हणजे क्षरण म्हणजे झीज होणे. सोड्यामुळे शरीरामध्ये झीज होत असते, म्हणून सोडा हा कमी प्रमाणात घ्यायला सांगितलेला आहे. जर आपण सोड्याचं प्रमाण जास्त प्रमाणात जर घेतलं तर आपल्या शरीरातील अस्थिधातू व अस्थिधातूचे उपधातू, केस, नख यांचे क्षरण होईल. अस्थिधातूचं क्षरण जर झालं तर ऑस्टिओपोरोसिस नावाचा आजार होईल. म्हणून सोड्याचं प्रमाण हे आहारामध्ये जितकं कमी तितकं चांगलं. धन्यवाद.